तर मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत कुळ म्हणजे काय असतं, साधं कुळ आणि संरक्षित कुळ, बेदखल कुळ याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर कुळ कशा पद्धतीने काढलं जातं किंवा कुळ जर त्या सातबाऱ्यावर कायमस्वरूपी असेल आणि त्याच्यानंतर आपली खरेदी होत असेल तर आपल्याला काय अडचणी येऊ शकतात किंवा त्या कुळामुळं आपल्या आपल्या जमिनीच्या क्षेत्रावर काय परिणाम होतो, जमीन वर्ग 2 मध्ये असते का वर्ग 1 मध्ये असते, याविषयी माहिती आज आपण घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट तानाजी वाघमारे. आपण बघताय Z+ legal info MH25. मित्रांनो, चॅनलला तुम्ही जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या ज्या कमेंट्स आहेत किंवा कुळाविषयी काही जे प्रश्न असतील तर त्याबद्दलचे तुमचे कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. तर आता आपण जाऊया आपल्या मुख्य विषयाकडे. मित्रांनो, सातबाऱ्यामध्ये आपण पाहतो की सातबाऱ्याचा इतर हक्काचा जो रकाना असतो त्या रकान्यामध्ये कुळ असतं. कुळ असतं म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीचं नाव कुळ म्हणून त्या सातबाऱ्याला लागलेलं असतं. ग्रामीण भागामध्ये शेत जमीन कसणारे शेतकरी जे आहेत त्यांना कुळ असं म्हटलं जातं. जे शेतकरी शेती करतात पण त्यांचं नाव मालकी हक्काच्या रकान्यामध्ये नसतं, ते केवळ त्या जमिनीवर वहिवाट करतात, असे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना महसूल कायद्यामध्ये कुळ असं म्हटलं जातं. मित्रांनो, कुळ म्हणजे शेत जमीन कसणारा भाडेकरू शेतकरी. आणि यामध्ये दुसरा जो प्रकार आहे तो बेदखल कुळ. बेदखल कुळ म्हणजे ज्या शेतकऱ्याला जमीन कसण्यापासून काही कारणामुळं रोखलेलं असतं त्याला बेदखल कुळ असं म्हटलं जातं. कुळ म्हणून मान्यता मिळालेला जो शेतकरी असतो तो त्या शेतीमध्ये शेती करत असतो, पण बेदखल कुळ म्हणजे तो त्या जमिनीवर शेती करत नसतो किंवा त्याला त्या शेती करण्यापासून रोखलेलं असतं, त्याला बेदखल कुळ असं म्हटलं जातं. बेदखल कुळाला शेतीच्या मालकानं काही कारणापासून शेती करण्यासाठी रोखलेलं असतं, त्याला बेदखल कुळ म्हणून ओळखलं जातं. मित्रांनो, या कुळ आणि बेदखल कुळामधला महत्त्वाचा फरक असा आहे, या कुळाची स्थिती जर पाहिली आपण तर जमीन कसणारा भाडेकरू शेतकरी असतो आणि बेदखल कुळ म्हणजे जमीन कसण्यापासून वंचित ठेवलेला शेतकरी. आता यांना हक्क काय असतात, तर जे कुळ असतं त्या कुळाला कायद्यानं काही संरक्षण दिलेलं असतं, काही हक्क दिलेले असतात. तर बेदखल कुळ जे असतं त्याला जमीन कसण्यापासून वंचित ठेवलेलं असतं, म्हणजे त्याला त्या जमिनीमध्ये येऊ दिलं जात नाही किंवा ती जमीन करू दिली जात नाही, त्याला बेदखल कुळ असं म्हटलं जातं. त्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारचा हक्क नसतो. कुळ जे असतं ते मालकाच्या परवानगीने जमीन कसू शकतो किंवा त्या जमिनीवर काही वहिवाट करू शकतो. पण हे बेदखल कुळ जे असतं हे बेदखल कुळाला मालकाविरुद्ध काही कारवाई करून त्याचे जे कायदेशीर अधिकार आहेत ते मालकाविरुद्ध कारवाई करून तो ते हक्क मिळवू शकतो. मित्रांनो, या कुळामध्ये जे दोन प्रकार आहेत त्यामध्ये साधे कुळ आणि संरक्षित कुळ असे दोन प्रकार आहेत. यामध्ये जे साधं कुळ असतं ते कायदेशीर कराराशिवाय, म्हणजे कुठल्याही प्रकारचं कायदेशीर जो करार असतो त्या कराराशिवाय अनेक वर्षापासून त्या शेतीवर शेती कसत असतो, शेती करत असतो.
पण संरक्षित कुळ जे असतं त्यांना कायद्याचे काही संरक्षण मिळालेले असते, काही अधिकार मिळालेले असतात. तो त्या ठिकाणी जमीन कसत असल्याचे त्याच्याकडे हक्क असतात. मित्रांनो, हे जे कुळ आहेत ह्या कुळांना त्यांच्या हक्काचं संरक्षण व्हावं, त्यांना कायद्याचं संरक्षण मिळावं, यासाठी 1939 साली कुळ व्यवहार अधिनियम 1939 अस्तित्वात आला. आणि या कुळ व्यवहार कायद्यानुसार 1939 सालानंतर सगळ्यात अगोदर कायदेशीर प्रक्रियेनं जी कुळ होते त्या कुळांना त्यांचे कायदेशीर अधिकार प्राप्त झाले, त्यांची नाव सातबाऱ्यावर आली. आणि त्यानंतर 1948 साली मुंबई कुळ व्यवहार व जमीन अधिनियम 1948 हा अस्तित्वात आला. मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा बघतो की ज्या सातबाऱ्यावर कुळाचे नाव असतात ती कुळाचे नाव असल्यामुळं लोकांना जमीन खरेदी करताना किंवा जमीन विक्री करत असताना बऱ्याच अडचणी येतात. त्या सातबाऱ्यावर कुळाचं नाव असल्यामुळं जर त्या कुळाचं नाव न काढता जमीन खरेदी विक्री केली तर तो कुळाचा जो हक्क असतो तो हक्क कायमस्वरूपी तसाच राहत असतो. त्याच्यावर खरेदी खत हे बंधनकारक नसतं. त्यामुळं जमीन खरेदी झाल्यानंतर किंवा जमीन विक्री झाल्यानंतर जो कोण खरेदी घेणार आहे त्याच्यावर त्या कुळाची टांगती तलवार असते. ते जे कुळ असतं ते कुळ त्याचा हक्क त्या नवीन खरेदी घेतलेल्या मालकाकडूनही हक्क मागू शकतं. त्याच्यासाठी तो तहसीलकडे अर्ज करू शकतो, महसूल दप्तरी अर्ज करून त्याचे जे हक्क आहेत तो हक्क परत मिळवण्यासाठी तो प्रयत्न करू शकतो. त्यामुळं जमीन खरेदी विक्री करत असताना एखादं कुळ जर असेल तर ते कुळ काढल्यानंतरच त्या जमिनीची खरेदी करणं महत्त्वाचं असतं. कारण आपण जमीन खरेदी करत असताना पैसे देत असतो आणि हे पैसे दिल्यामुळं, पैसे देऊन आपण जे कुळासहित जमीन विकत घेतो त्यामुळे आपल्यावर जे आपण पैसे दिलेले असतात त्या पैशाचं कुठलीही चीज राहत नाही आणि आपल्या मागं विनाकारण कुळ लागतं. आपण सहज मराठी भाषेत बोलतानाही बोलतो की तू काय कुळ लावलंय किंवा माझ्या मागं काही कुळ लागलंय का. कुळ लागणं म्हणजे एखादी जमिनीची खरेदी विक्री झाल्यानंतरही त्या कुळाचा हक्क संपुष्टात येत नसल्यामुळं त्या कुळाचा जो हक्क आहे तो कायमस्वरूपी तसाच राहतो. किती जरी खरेदी झाल्या, एकाच्या नंतर दुसरी, दुसऱ्याच्या नंतर तिसरी, पण त्यामध्ये कुळ जर असेल तर ते कुळाचे वारस किंवा कुळ आहे ते कुळ त्या जमिनीला, त्या जमिनीवर हक्क सांगू शकते. मित्रांनो, साधं कुळ काढण्यासाठी एक प्रक्रिया आहे. ती प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आपण ते आपल्या सातबाऱ्यावर जे कुळ असतं ते कुळ काढू शकतो. तर ते कुळ काढण्यासाठी काय करायला पाहिजे? तर हे कुळ काढण्यासाठी जो शेतकरी आहे किंवा मालकी हक्कामध्ये जे शेतकरी आहेत त्यांनी कुळ काढण्यासाठी तहसील ऑफिसला अर्ज देणं गरजेचं असतं. त्यानंतर त्यामध्ये ती फाईल पंचनामे करण्यासाठी मंडळ अधिकारी आणि तलाठ्याकडे जाते. त्याच्यावर रीतसर असा पंचनामा केला जातो, कुळाची बाजू ऐकून घेतली जाते आणि त्यानंतर ते कुळ जर काढण्यायोग्य असलं तर कुळ काढलं जातं.
आणि ती जमीन कुळमुक्त करता करता येते. त्या जमीन विकण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी कराव्या लागतात. त्यामध्ये जमीन विक्रीसाठी परवानगी घेणं गरजेचं असतं. मित्रांनो, ज्यावेळेस त्या जमिनीवर कुळ असतं त्यावेळेस ती जमीन भोगवटदार वर्ग 2 मध्ये असते, पण कुळ काढल्यानंतर ती जमीन भोगवटदार वर्ग 1 मध्ये जाते. कुळ काढण्यासाठी परमिशन जी घेतली जाते तहसीलदारांची परमिशन आवश्यक असते, कारण तहसीलदार हे कुळ प्राधिकरण म्हणून तहसीलदारांची नियुक्ती केलेली असते. तहसीलदारांना कुळ काढण्याचे अधिकार असतात. कुळ काढण्यासाठी आपल्याला काही डॉक्युमेंट्स त्या अर्जाबरोबर सादर करावे लागतात, ज्यामध्ये संबंधित जमिनीचा साधारणतः 1950 पासूनचा सातबारा उतारा पाहिला जातो. या उतार्यावरील फेरफारच्या नोंदी पाहिल्या जातात, खसरा पाणीपत्रक पाहिलं जातं, कुळाचं प्रमाणपत्र कोणाला दिलेलं आहे का या गोष्टी पाहिल्या जातात, कुळाचं चलन आहे का, कुळाचा फेरफार आहे का या गोष्टी पाहिल्या जातात. आणि ही सर्व कागदपत्र आपण कुळ काढण्यासाठीच्या अर्जाबरोबर जोडल्यानंतर मंडळ अधिकारी आणि तलाठी यांच्याकडून रिपोर्ट मागवला जातो. यामध्ये कोणाचा काय आक्षेप आहे का ते पाहिलं जातं. याबाबतचं एक जाहीर प्रकटन प्रकटन काढलं जातं. त्याचबरोबर ज्यांची नावं कुळ म्हणून आहेत किंवा ज्यांचे वारस सध्या अस्तित्वात आहेत अशांना सुनावणीसाठी बोलवलं जातं. त्या जमिनीवरून त्यांचं नाव कमी करण्यासाठी किंवा त्यांचे पूर्वज आहेत त्या पूर्वजांचं कुळ म्हणून असलेलं नाव कमी करण्यासाठी त्यांचा काय आक्षेप आहे का, कोणाचे काय आक्षेप नसतील तर त्या जमिनीवरचं कुळ काढलं जातं आणि भोगवटदार वर्ग 2 मधून ती जमीन भोगवटदार वर्ग 1 मध्ये येते. साधारणतः ही जी प्रक्रिया असते ते 1 ते 1.5 महिन्याची साधारणतः प्रक्रिया असते. पण याच्यामध्ये काही अडचणी जर नसतील किंवा कोणाचे आक्षेप नसतील तर त्याच्यापूर्वी यामध्ये निकाल दिला जातो आणि त्या सातबाऱ्यावरचं कुळ काढलं जातं. तर मित्रांनो, ही माहिती होती कुळाविषयी, कुळाच्या प्रकाराविषयी आणि कुळ कशा पद्धतीने काढलं जातं, कुळ काढण्यासाठी कुठले डॉक्युमेंट्स लागतात, त्याची प्रक्रिया काय असते याबद्दलची ही माहिती होती. मित्रांनो, या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटलं याबद्दलच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.